Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
बहुचर्चित ओंकार गामा भागानगरे यांच्या खुनातील अटक आरोपी नामे सागर प्रवीण गुडा यांचा मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाकडून जामीन मंजूर. अहमदनगर शहरात बालिकाश्रम रोड येथे ओंकार भागानगरे यांचा दिनांक 19 जून 2023 रोजी खून झाला होता. सदरबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये अटक आरोपी सागर प्रवीण गुडा यांचा सेशन्स कोर्ट अहमदनगर येथील जामीन फेटाळल्यानंतर त्याने उच्च न्यायालयात धाव घेत जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामिनाची आज रोजी सुनावणी होऊन उच्च न्यायालयाने काही अटी व शर्तींवर आरोपीस जामीन मंजूर केलाय. सदर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट निलेश घाणेकर आणि ॲडव्होकेट सरिता साबळे व ॲडव्होकेट सतीश गीते यांनी काम पाहिले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.